अशी संतापू नको मै आलिया.
माय रणवीर, आधी खाली या आणि मला ते खाट उचलून द्या. वा खाली.
नाही नाही, तू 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 मारशील.
खाली या म्हणलं.
तू मारशील.
नाही मार.
मग खरंच ना?
या खाली.
हा. मंजन कुठे? काळं मंजन.
खिशात ठेवेल माझ्या.
आई, मी शाळेतून आलो.
आला का बटा? सुटली शाळा?
हा.
कर पळून आला काय शादून बाईचा भाडवा.
अरे आप्पा, आज शनिवार होता ना, अर्धी शाळा होती.
अरे बटा, तुला माहित नाही का? त्याच्यासाठी सारे वार सारखेच आहे. आतापर्यंत पाचला पारपर्यंत तर पडेल होते.
आई, आज जेवायला काय केलं?
गवारीच्या शेंगा केला.
मला नाही आवडत आई ते.
मग काय कच्चे केळ का तू?
तुम्ही तर गप्पाच हवा, बोलू नका. मधी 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 चालूच आहे नुसतं. बटा, मग काय खातो बा?
मला मटणाची भाजी खायची आहे.
आणि बरं, आज संध्याकाळी आणू मग, आज गावचा बाजार बी आहे.
नाही, मला आताच खाणी आहे.
हाव का? आवरलं का? का घाशीतच बसत्या कवर? जा, मटण खायचंय पोराले, मटण आणायचंय.
काय? आणि पैसे आण.
लगेच दी पैसे.
अरे आई, आप्पाला पैसे नको देऊ, त्या पैशांची दारू पिऊन घेतो.
आ तू दखरे घरात.
हे घ्या 100 रुपये. आणि यातल्या एका बी रुपयाची दारू पिली ना तर काल चपली ना आणलं, आज लाकूडच काढीन.
आपल्याला गरज नाही कोणाच्या फुकटच्या पैशाची. तेवढे धमक आहे, मेहनत करून पितो तुम्ही दारू स्वतःच्या जीवावर.
बाय व डोंगर उपसाले जाते ना तुम्ही. जवळ आणा. आणा लवकर, कंटूर आणायला जायचंय मला.
आणतो ना. काय नस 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 काय करते सावतर नवरा असल्यासारखं?
अहो मग सख्या नवऱ्यावानी वागा ना.
काय धावून येते पोरडवानी अंगावर.
वापस या, पाहिजेच तुम्हाला.